स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांना मातृशोक. भाजपचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष तथा भोसरीचे आमदार महेश किसनराव लांडगे, उद्योजक कार्तिक किसनराव लांडगे आणि टाटा मोटर्सचे कामगार नेते सचिन किसनराव लांडगे यांच्या मातोश्री तसेच पैलवान किसनराव लांडगे यांच्या पत्नी हिराबाई किसनराव लांडगे यांचे चोवीस सप्टेंबर रोजी वयाच्या पासष्टाव्या वर्षी दुःखद निधन झाले. लांडगे परिवारातील मातृत्वाच्या जाण्याने जणू मायेचा झरा चाटलाय. हिराबाई यांनी नावाप्रमाणेच हिऱ्यासारखे चमकून सर्वांवर मायेचा प्रकाश पाडला. मुलांची आई, नातवंडांची आजी, पैलवान किसनरावांच्या पत्नी, सुनबाईंच्या सासू ते समस्त भोसरीकरांच्या मातोश्री असलेल्या या मातेने यापेक्षा अनेक नाती सक्षमपणे निभावली. कुस्तीचा आखाडा असो की राजकारणाची तालीम, यात विरोधकांना आसमान दाखवणाऱ्या पैलवान महेशदादा लांडगे व परिवारावर मातृशोकाने दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भोसरीच्या विकासासाठी हिराबाईंनी महेशदादांसारखा हिरा जन्माला घातला. हिराबाई मातोश्रींनी केलेल्या सुसंस्काराने आज संपूर्ण लांडगे कुटुंब समाजाच्या सेवेसाठी सक्षमपणे उभे आहे. महेशदादांच्या मातृशोकाने कुस्तीगीर क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेक पहिलवानांना त्यांचा आशीर्वाद, शुभेच्छा आणि नेहमी मार्गदर्शन होत असे. मातोश्रींच्या जाण्याने लांडगे कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची ताकद परमेश्वराने द्यावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्या मागे पती, तीन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. aaplaawaj न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने मातोश्री हिराबाई लांडगे यांस भावपूर्ण श्रद्धांजली.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.